नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचा साबुदाणा वडा, तोही साबुदाणा न भिजवता. हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत, छान कुरकुरीत असे होतात. जर कधी उपवासाला साबुदाणे वडे खायची इच्छा झाली आणि तुम्ही साबुदाणा भिजवायला विसरला तर ह्या पद्धतीने तुम्ही झटपट कमी वेळेत हे साबुदाणा वडे बनवू शकता. हे वडे तेलात कुठेही फुटत नाहीत, अगदी कमी वेळेत छान खमंग कुरकुरीत असे वडे तयार होतात. त्यामुळे तुम्ही एक वेळ हे वडे नक्की बनवून पहा. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा वडा बनवण्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतला आहे. हा नेहमीचा रेग्युलर साईजचा साबुदाणा घेतला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर एक जाडबुडाची कढई घेतली आहे, त्यात मी हा साबुदाणा घालत आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून 2 ते 3 मिनिटे हा साबुदाणा परतून घ्यायचा आहे. जास्त त्याला भाजून घ्यायचं नाही, त्याचा रंग अजिबात बदलून द्यायचा नाही. फक्त 2 ते 3 मिनिटे गरम करून घ्यायचा आहे. हे पहा, साबुदाणा मी परतून घेतला आहे. आता गॅस बंद करून मी एका ताटात काढून घेते व तो थंड होऊन द्यायचा आहे. साबुदाणा थोडा थंड झाल्यावर तो एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता हा साबुदाणा बारीक वाटून त्याचे पीठ करायचे आहे. त्याचे छान बारीक पावडर बनवून घेऊयात. हे पहा, साबुदाणा छान बारीक वाटून त्याचे पीठ बनवले आहे. ते एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. गरज वाटल्यास तुम्ही ते चाळूनही घेऊ शकताय, पण इथे हे पीठ छान अगदी हवे तसे बारीक वाटले गेले आहे, त्यामुळे मी ते न चाळताच घेतले आहे. थोडेसे रवाळ असले तरी चालेल, पण जास्त भरड नको. आता यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला 1 इंच आल्याचे काप घेऊया. त्याचबरोबर 4 ते 5 हिरव्या मिरचीचे तुकडे घालूयात. तिखट तुम्हाला किती हवे त्यानुसार हिरवी मिरची वाढवू शकताय. आता हे दरदरीत वाटून घेऊया. वाटताना यात अजिबात पाणी घालायचे नाही. हे पहा, लागणारी हिरवी मिरचीची पेस्ट तयार झाली आहे. आता यानंतर या वड्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आहेत, त्याची सालं काढून घेतली आहेत. हे बटाटे मी किसून घेत आहे. 1 कप साबुदाण्यासाठी 2 बटाटे पुरेसे आहेत. हा बटाटा तुम्ही हाताने मॅश करूनही घेऊ शकताय. हे पहा, बटाटेही किसून घेतले आहेत. लागणारी सगळी तयारी झाली आहे. आता वड्याचे पीठ बनवून घेऊया. त्यासाठी हा किसलेला बटाटा साबुदाण्याच्या पिठात घालूयात.
त्याचबरोबर तयार केलेले हिरवी मिरचीचे वाटणही घालत आहे. इथे मी सगळे वाटण घातले आहे. आता यानंतर यात अर्धी वाटी भाजलेले शेंगदाण्याचे कूट घालूया. इथे मी 1 कप साबुदाण्यासाठी अर्धी वाटी कूट घेतले आहे. कूट करताना थोडं जाडसर ठेवलं आहे. तसेच यात चवीनुसार मीठ घालूया. आता हे पीठ हाताने व्यवस्थित मिक्स करायचे आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे किंवा कोथिंबीर खात असाल तर तीही इथे वापरू शकताय. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तुमच्या गरजेनुसार यात थोडं थोडं पाणी ॲड करा. जसं लागेल तसं पाणी घाला, एकदम पाणी घालू नका. हा कच्चा साबुदाणा असल्यामुळे पाणी ओढून घेतो, त्यामुळे लागेल तसे पाणी घालायचं म्हणजे आपल्याला अंदाज येतो. हे पीठ असे घट्टसर मळून त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पहा, यात मला पाऊण वाटी पाणी लागलं आहे. हे पीठ मळण्यासाठी तुम्हाला ते थोडंफार कमी जास्त लागू शकतं. आता मळून घेतलेलं पीठ 15 मिनिटे झाकून बाजूला ठेवूया. हे पहा, 15 मिनिटे झाली आहेत. आता पुन्हा हे पीठ छान व्यवस्थित मळून घेऊया. हाताला थोडा पाण्याचा हात घ्यायचा आहे व हे मळून घ्यायचे. हे पीठ मळून घेतल्यानंतर या पिठाचे छोटे छोटे वडे बनवून घेऊया. हाताला थोडे पाणी लावायचे म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. सुरुवातीला आपण जसे लाडू बांधतो त्या पद्धतीने बनवून घ्यायचं, म्हणजे त्याला चांगला गोल आकार येतो. नंतर हातावर थोडं चपटं करून घ्यायचं व त्याला आकार द्यायचा. हाताने नीट दाबून घ्यायचं. त्याला काही चिरा गेल्या असतील तर त्या दाबून घ्या. वडा बनवताना थोडा पातळच बनवा. हे पहा, अशा पद्धतीने वडे बनवून घेऊयात. आपण घेतलेल्या साहित्यात 12 ते 15 वडे तयार होतात. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व वडे बनवून घेतले आहेत. आता हे वडे तळून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम करताना ते मीडियम फ्लेमवरती गरम करून घ्यायचं. आता एक एक साबुदाणा वडे या गरम तेलात घालूया. यात जास्त साबुदाणे वडे ॲड करू नका. सुरुवातीला साबुदाणा वडा सेट होईपर्यंत लगेच हलवू नका. 2 ते 3 मिनिटांनी तो सेट झाल्यावर पलटवून घ्या. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी छान वडे सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया. गॅस मीडियम ठेवा, अजिबात मोठा करू नका. वडे छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटात वडे दोन्ही बाजूने छान क्रिस्पी ब्राऊन असे फ्राय झाले आहेत. तुम्ही पाहू शकताय वडे तेलामध्ये कुठेही फुटलेले नाहीत, अजिबात तेलकट सुद्धा दिसत नाहीत. आता हे वडे काढून घेऊया. वडे तेलातून काढून अशा चाळणीवर ठेवा म्हणजे छान कुरकुरीत राहतात.
अशा प्रकारे राहिलेले वडेसुद्धा मी तळून घेत आहे. हे वडे तळताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, मीडियम फ्लेमवरती वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे 8पर्यंत वडे क्रिस्पी असे तळले जातात. हे वडे बनवण्यासाठी तुम्ही आदल्या दिवशी साबुदाण्याचे पीठ करून ठेवलं, तसेच बटाटेही उकडून घेतले तर दुसऱ्या दिवशी सकाळच्या घाई गडबडीत अगदी 15 मिनिटात तुम्ही हे बनवू शकताय. हे पहा, हे सर्व वडे मी फ्राय करून घेतले आहेत. तर तयार आहेत खमंग कुरकुरीत असे साबुदाणा वडे. असे हे क्रिस्पी वडे तुम्ही दही किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकताय. साबुदाणा भिजवायला विसरला असाल तरीही या पद्धतीने तुम्ही उपवासाला वडे बनवू शकता. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.